Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल, नुसत्या सुगंधाने भूक नसणारे लोकसुद्धा जेवायला बसतील एवढी ही सुपर टेस्टी भाजी आज आपण बनवणार आहोत. चमचमीत अशी शेवग्याची रस्सा भाजी आज आपण बघूया. घरच्या झाडाला खूप शेवग्याच्या शेंगा लागल्या तर वाटलं आज मस्तपैकी रेसिपी दाखवावी. त्यासाठी मी ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा झाडावरून काढून घेत आहे. तब्येतीला अतिशय गुणकारी आहे या शेवग्याच्या शेंगा. पानं, फुलं, शेंगा यामध्ये औषधी गुणधर्म आहे. BP शुगरसाठी या पानांचा पावडर खूप गुणकारी आहे. तर शेंगा, फुलं, पानं सगळ्यांमध्येच औषधी गुणधर्म असल्यामुळे या तब्येतीला अतिशय गुणकारी आहे. सर्व शेंगा मी आता झाडावरून काढून घेतल्या. खूप ताज्या ताज्या शेंगा आहेत. कुणाला पण वाटेल ताज्या शेंगा मिळाल्या की लगेच आपण काहीतरी याचं बनवून घ्यावं किंवा काहीतरी छान रेसिपी बनवावी. शेंगा अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. सर्वच साली काढायच्या नाही शेंगांच्या, त्यामुळे भाजी शिजली की ते पूर्ण एकत्र होऊन जातात, त्यामुळे पूर्ण साली काढून नाही घ्यायच्या आहे. जितक्या निघतील तितक्याच काढायच्या आहे. अशा पद्धतीने जितक्या साली निघणार तितक्याच काढायच्या आहे. सालीमध्ये पण औषधी गुणधर्म असते, त्यामुळे पूर्ण साली काढायच्या नाही आहे. पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत, जितक्या निघेल तितक्याच काढायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. त्या कढईमध्ये मी 1 चम्मच तेल घेतलं आहे, 1 चम्मच जिरे घालून घेतले आहे, लसूण अद्रकची पेस्ट घातली 1 चम्मच आणि परतून घेत आहे. आणि सर्व कट केलेल्या शेंगा मी त्यामध्ये घालून घेतल्या आहे. एखाद मिनिटभर असं परतून घेत आहे.
जास्ती नाही परतायचे आहे, एखाद मिनिटच परतायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. शेंगा थोड्या आपल्याला 70% तरी शिजवून घ्यायच्या आहे आणि पाणी जरा थोडं जास्तीच घातलं आहे, कारण हे जे सूप आहे आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. मी थोडं मीठ घालून घेतलं आहे, हळद घातली आहे अर्धा चम्मच आणि मिक्स करून घेत आहे. झाकण झाकून गॅस कमी करून आपण हे शिजायला ठेवून देऊ शेंगा. आणि 2 मोठे कांदे मी कापून घेतले आहे आणि तव्यावरती मी ते परतून घेत आहे. तर हे वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला आता भाजीसाठी. त्यासाठी मी मोठे 2 कांदे ओबडधोबड असे कापून घेतले आहे आणि ते तव्यावरती भाजून घेत आहे. लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. आणि अर्धी वाटी मी खोबऱ्याची घेतली आहे, ते गॅसवरतीच मी भाजून घेत आहे. त्याने छान स्मोकी फ्लेवर येतो म्हणून मी ते गॅसवरती भाजून घेत आहे. कांदा आपला ब्राऊन झाला आहे, काढून घेतला आहे आणि थोडं तेल घातलं आहे मी. आता 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि 10 ते 15 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि परतून घेत आहे. 1 चम्मच मी तीळ घेतले आहे आणि अर्धा चम्मच मी खसखस घेतली आहे. खसखस नसेल तरी चालेल, तुमच्याकडे नसेल तर नका घालू. अतिप्रमाणात मसाल्याचा वापर मी नाही करत आहे, थोड्याशाच मसाल्यामध्ये मी ही भाजी बनवणार आहे. आणि मिनिटभर परतून घेतलं की काढून घेत आहे ते पण. आता त्याच तव्यामध्ये थोडं तेल लागलेलं आहे, तर मी कोथिंबीरच्या काड्या असलेला कोथिंबीर म्हणजे त्या काड्या आपण वापरत नाही, तर त्यामध्ये परतून थोडंसं ते आपण काढून घेत आहे. तेल पण निघून जाईल त्यामुळे आपलं. सर्व मसाले काढून घेतले आहे. थंड झाले की आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण ते काढून वाटून घेऊ. सर्वात आधी खोबरं घालून घ्यायचं आणि त्यानंतर आलं, लसूण, तीळ, खसखस ते घालून घ्यायचे.
आणि एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर जो कांदा आपण भाजून घेतला आहे तो घालून घ्यायचा आणि जी कोथिंबीर भाजून घेतली होती कोथिंबीरच्या काड्या ते पण घालून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी वाटण वाटून घेतलं आहे बारीक. शेंगा आपल्या आता शिजल्याच आहेत, बघून घेऊ. 70% आपल्या शेंगा शिजल्या आहेत. गॅस बंद करून घेऊ. कढईमध्ये मी 3 चमच तेल घेतलं आहे आणि जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते घालून घेतलं आहे. हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे तेलावरती, एकदम खमंग सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला गेला की भाजीला छान टेस्ट येते. हे बघा, तेल सुटलं आहे म्हणजे आपला मसाला भाजला गेला आहे छान. तर यामध्ये मी 2 चमच लाल तिखट घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता तिखट. धणे पावडर घातली आहे 1 चम्मच आणि 1 चम्मच मी गरम मसाला घालून घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ घालताय, कारण आधी पण सूपमध्ये शेंगा शिजवताना आपण मीठ घातलं आहे, तर मीठ थोडं सांभाळूनच घाला. आणि हळद मी नाही घालणार, कारण की मी सूपमध्ये आधीच हळद घातली आहे मी. आणि थोडं पाणी घालून मी फिरवून घेत आहे. खूप सुंदर सुगंध येऊन राहिला आहे. आणि सर्व शेंगा सूप आपण आता जे शिजवून घेतले होते ते सर्व घालून घेतलं आहे. शेंगा शिजवताना जे आपण पाणी उरते, जे सूप बनते आपलं, ते फेकायचं नसते, ते पण यातच वापरायचं, त्यामुळे त्याचे जीवनसत्व वेस्ट नाही जाणार. थोडं पाणी घालून घेतलं आहे. रश्श्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्यानुसार ठेवू शकता, कमी जास्त. एक उकळी आली की बस भाजी झाली आहे तयार आपली.
खूप सुंदर घमघमाट येऊन राहिला आहे. भाजी तयार आहे आपली. कोथिंबीर घालून घेऊ. तर तयार आहे आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा, कशी झाली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.